शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुम्ही जर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जर कर्ज काढले असेल तर तुमच्यासाठी एक थोडीशी आनंदाची बातमी आपण म्हणू शकतो, कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेनं एक वर्षापर्यंत कुठलेही कर्ज जे आहे वसूल करू नका असे आदेश दिलेले आहेत. म्हणजे ज्यांचं कर्ज असेल, आता आपल्या सगळ्यांना माहिती होतं की अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप प्रमाणात त्रास झाला होता. त्या लोकांना अतिवृष्टी झाल्यामध्ये पैसे आले नव्हते. त्यामुळे जर तुमचं जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्ज असेल तर एक वर्षापर्यंत स्थगिती दिलेली आहे, तुमचं कुठल्याही प्रकारचं कर्ज वसूल केलं जाणार नाही. तसेच तीस जूनपर्यंत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू असं आश्वासन जे आहे दिलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाची बातमी, एक वर्ष आणि तीस जून म्हणजे सहा महिन्यामध्ये जे आहे तर तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्हाला काहीच भरावं लागणार नाही. आणि जरी माफ नाही झाले तरी सुद्धा एक वर्षाच्या आपल्याला जे आहे थोडक्यात मुदत दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे ही, फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. धन्यवाद.